प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल आठ
जळ भुसावळला पोहोचले. अडीच तास उशिराने आम्ही भुसावळला पोहोचलेलो आहे. खूप उशीर झालेला आहे. माहीत नाही आता कधी पोहोचू आता shegaonला.
उपलब्ध आहे. कोणत्याही अपप्रचारास बळी पडू नये. मंदिरातील स्वागत कक्ष, चौकशी कक्ष, आनंद विहार व आनंद सागर विसावा येथील चौकशी कक्षामध्ये.
सो दोन रूम घेतले आहेत आपण, चार बेडरूमचे दोन रूम घेतले, आठ आणि नऊ नंबरचा रूम ग्राउंड फ्लोअरलाच आहेत आणि आम्ही नऊ जण आहेत. तर त्या रूमचं तुम्हाला टूर देतो, कशी फॅस काय फॅसिलिटी आहेत आणि काय सुविधा आहेत तुम्हाला दाखवतो यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजपासून एक नवीन मिनी ट्रॅव्हल सिरीज सुरू करतो आहे, shegaondarshan. जेव्हा कधी लागून सुट्ट्या येतात किंवा एक दिवसाची फॅमिली ट्रिप करायची असते त्यावेळी मुंबई आणि आसपासची जी सॅटेलाईट शहरे आहेत त्यामधील माणसे साधारण दोन प्रमुख ऑप्शन्सचा विचार करतात. एक तर शिर्डी आणि दुसरं म्हणजे एकविरा. पण shegaonसारखं खूप सुंदर असं धार्मिक स्थळ महाराष्ट्रात असूनही shegaonबद्दल कोणीही विचार करत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे shegaonचं मुंबईपासून असणारं अंतर आणि shegaonबद्दल असणारी अपुरी माहिती. पण जर आपण नीट प्लॅनिंग केलं, वेळेवर रिझर्वेशन्स केले तर एक किंवा दोन दिवसातच आपण shegaondarshan easily करू शकतो. तर shegaondarshan या मिनी ट्रॅव्हल सिरीजद्वारे मी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे की shegaonला कसे पोहोचावे, तिथे भक्तनिवासात राहण्याची काय व्यवस्था आहे, खाण्यापिण्याची काय व्यवस्था आहे, मुख्य मंदिरात कसं दर्शन घ्यावं, त्याशिवाय मुख्य मंदिराशिवाय shegaonत आणखी काय काय पाहण्यासारखं आहे, ही डिटेलमध्ये माहिती या तुम्हाला या सिरीजमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सो आज आम्ही shegaonसाठी प्रवास करणार आहोत. सो बेसिकली आज हा ट्रॅव्हल व्लॉग असणार आहे. Zero double one four zero Madgaon Nagpur holiday special या ट्रेनचं रिझर्वेशन केलेलं आहे. साधारणतः साडेआठला कल्याणला येते. साडेआठला कल्याणला आम्हाला ही ट्रेन पकडायची आहे. त्यामुळे आपण एकदा म्हणूया गणगणगणात बोते आणि आपला प्रवास सुरू करूया. आणि तुम्ही पण येताय ना shegaon फिरायला?
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत कल्याण रेल्वे स्टेशनला. प्लॅटफॉर्म नंबर चारवर उभे आहोत आणि आपण वाट बघत आहोत आपल्या ट्रेनची. Zero double one four zero Madgaon Nagpur holiday special ही आपली ट्रेन आहे आणि तुम्ही पाहू शकता कोच पोझिशन लागलेले आहे इंडिकेटरवर. अनाऊन्समेंट चाललेली आहे आपल्या ट्रेनची. ही आमची गँग आणि समोर तुम्हाला दूरवर दिसत असेल ट्रेन, दिसते की नाही माहीत नाही, पण ट्रेन आलेली आहे. मित्रांनो, zero double one four zero ही आपली ट्रेन आहे. मडगाव ते नागपूर या रूटवर आठवड्यातून दोनदा धावते, सोमवारी आणि शुक्रवारी, आणि नेक्स्ट डे परत रिटर्न येते zero double one three nine.
Platform क्रमांक तीन वर आलेली लोकल आठ वाजून एकावन्न मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन ही लोकल आठ बजकर इक्यावन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है. Down Madgaon Nagpur holiday special है. Train standing on platform number four E zero one one number four E zero one one four zero down Madgaon Nagpur holiday special.
हां, किती आहेत घेतला का तुम्ही? ए गडो, काय खातो तू सकाळ सकाळ? हा, चिवडा खातोय, भुजिया भुजिया खाते तू. टाकलं तू काय खाते? काय नाही काय तुला बाबांचा मोबाईल पाहिजे काय? नाश्ता करून घेतोय. नाश्त्यामध्ये इडली आणि मेंदूवडा आणलेला आहे, पार्सल आणलेलं आहे.
बायको इडली पाहिजे का विचार?
पकडतो पकडतो, दे थोडी थोडी दे. ट्रेनमध्ये पण सुरू झाला. ए गडो, काय रे म्हणजे डोपायटे ही वही पण सुरू.
तर ट्रेनमध्ये चढल्या चढल्या आपण नाश्ता करून घेतलेला आहे. घरूनच आणला होता मी रेडीमेड नाश्ता, इडली, मेंदू वड्या वगैरे नाश्ता आणलेला आहे. चहा पण घेतलेला आहे, चहा पण घेऊन आणलेला होता. आता पुढचा प्रवास सुरू करू. आता मला नेक्स्ट स्टॉप असेल कसारा. तिथे बरं मला कसारा आलेला आहे. कसारा हे ऑफिशियल स्टॉप नाही आहे, म्हणजेच या ठिकाणी चढण्यासाठी किंवा उतरण्यासाठी आपण रिझर्वेशन करू शकत नाही. या ठिकाणी ट्रेनला बँकर इंजिन्स लावले जातात, ज्याने पुढे येणाऱ्या कसारा घाट चढण्यासाठी रेल्वेला मदत होते. कसारा घाट याचसाठी ट्रेनला बँकर इंजिन लावलं जातं. पुढे इगतपुरीला पुन्हा ट्रेन थांबेल आणि हे बँकर इंजिन काढलं जाईल. लक्षात असू द्या, कसारा आणि इगतपुरी हे ऑफिशियल स्टॉप नाहीत, त्यामुळे इथून चढण्यासाठी किंवा उतरण्यासाठी रिझर्वेशन करता येत नाही. सिंहगड एक्सप्रेस आहे.
पुणे गायकवाड
आला होता
पुणे
इगतपुरी थांबेल.
तांबे मग तांबली बघ फूल चल तिथे नाला आपले बघ तिथे नाला
इगतपुरी स्टेशन बँकर इंजिन काढण्यासाठी इथे थांबवलेली आहे ट्रेन. इथला वडापावसुद्धा खूप फेमस आहे, त्यामुळे तुम्ही इथे वडापावसुद्धा ट्राय करू शकता.
तो ना
कोणतं स्टेशन आलं गोटा?
तांबे
कोणतं स्टेशन आलं? इगतपुरी. हा काय चाव चाव
नको राहू.
नका नका नका.
आणा आणा मग आणा. अरे नाही जात गोटा.
पप्पा चालला कल्याणला.
नीट ये, फिरून ये, मला खाऊ आणशील ना? हा, चल बाय.
नहीं रे, अच्छा वो गाने वाला.
जातो मी, जाऊ ना मी? हा.
जाऊ बोलतो.
जा, चल टाटा बाय.
इगतपुरून सुटलेली ट्रेन आता. आता नेक्स्ट स्टेशन असेल नाशिक. घाटाचा डोंगराळ भाग संपला की असा सपाट प्लॅटो, पठाराचा भाग सुरू होतो आणि या पठारांवर लांब सडक दूरवर पसरलेली शेती आपल्याला दिसू लागते. कुठे आला तू? ए इकडे, ए गोड्या, कुठे आलो आपण? हा, कुठे आलो आपण? नाशिक. नाशिकला पोहोचलो ना. मनमाड स्टेशन आपण पास करतोय. मनमाड स्टेशन स्टॉप नाही आहे, पण या ठिकाणी आपली ट्रेन खूप स्लो झालेली आहे. नाशिक सोडल्यापासूनच आपली ट्रेन खूप स्लो चाललेली आहे. नांदगावला गाडी थांबली आहे, ॲक्च्युली स्टॉप नाही आहे पण थांबलेली आहे मध्ये. जस्ट आत्ताच आपण क्रॉस केलेलं आहे नांदगाव. स्टॉप नाही आहे इथे, पण सिग्नलसाठी थांबले इथे. मला वाटतं क्रॉसिंगसाठी थांबलेली. नेक्स्ट स्टॉप असेल भुसावळ. खूप कमी स्टॉप्स आहेत या ट्रेनला. नाशिकनंतर डायरेक्टली भुसावळ, त्यानंतर मलकापूर, त्यानंतर डायरेक्ट shegaon. दोन स्टॉपनंतर आपण shegaonला असू. पण ट्रेन बरीच लेट झाली होती आधी, जवळपास सव्वा तास ट्रेन लेट झालेली आहे आधीच. कारण खर्डीला म्हणजे कसाराच्या आधी जवळपास अर्धा ते पाऊण तास ट्रेन थांबवून ठेवली होती, पण त्यानंतर बराच टाईम कव्हर केला होता. आता जवळपास वीस एक मिनटं ट्रेन लेट आहे आणि shegaonला आम्ही पोचू. ऑफिशियल टायमिंग जवळपास साडेतीनचं आहे, पण आम्ही चार साडेचारपर्यंत पोचू आरामात. तसं बरं होईल, कारण shegaonला उतरून भक्तनिवासात पोचावं लागेल आम्हाला तिथे आणि रूम बुक करायला लागेल, कारण भक्तनिवासात ॲडव्हान्स बुकिंग करता येत नाही आहे, ऑनलाईन बुकिंग करता येत नाही आहे, ऑन the spot booking करावी लागते. चांगला स्पीड पकडलेला आहे आपल्या ट्रेनने.
पाचोऱ्याला ट्रेन थांबलेली आहे. पाचोरा पाचोरा स्टेशनला ट्रेन थांबलेली आहे. खूप लेट झालेला आहे ऑलरेडी. जवळपास पाऊण तास जागेवर उभी आहे ट्रेन ते पाचोरा स्टेशनला. ऑफिशियल स्टॉप नाही आहे, पण माहीत नाही नक्की कशासाठी थांबलेली आहे ट्रेन. जळ भुसावळला पोहोचले. अडीच तास उशिराने आम्ही भुसावळला पोहोचलेलो आहे. खूप उशीर झालेला आहे. माहीत नाही आता कधी पोहोचू आता shegaonला. संध्याकाळ झालेली आहे आणि समोरच आपल्याला सूर्यास्त दिसत असेल आणि हवेत गारवाही निर्माण झालेला आहे. मलकापूर स्टेशनमध्ये एंटर करत आहोत आपण. ऑब्विसली प्लॅटफॉर्म लेफ्ट साईडला आहे, पण माझी बिलकुल इच्छा राहिलेली नाही प्लॅटफॉर्म उतरण्याची, कारण ट्रेन दोन ते अडीच तास लेट झालेली आहे.
बाबा, कोणत्या स्टेशनला आलो?
मलकापूर shegaon रेल्वे स्टेशन जवळच आलेलं आहे आणि पोचता पोचता रात्र झालेली आहे. आणि समोर तुम्हाला लाईट्स दिसत आहेत, त्या त्या आहेत shegaon संस्थानाच्या भक्तनिवासाच्या. आणि जवळपास किती आपल्याला किती उशीर झाला?
तीन तास पस्तीस.
तीन तास पस्तीस मिनिटं उशिराने shegaon पोहोचलेलो होतो. जवळ आले shegaon, एक दोन मिनिटात shegaon आले. तीन तास पस्तीस भरपूर उशीर झाला. साडेतीन वाजता पोहोचलो पाहिजे आपण. आता किती वाजले?
पन्नास पंचावन्न.
सात व्हायला आले. साडेतीन तास लेट आल्या shegaonला. चला, आलो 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 आलो. फायनली साडेतीन तास उशिराने shegaon रेल्वे स्टेशनला उतरलेलो होतो आम्ही.
shegaon रेल्वे स्टेशन पाहून घ्या बाहेरून. आम्ही ॲक्च्युली ते वाट बघत होतो संसाराच्या फ्री बसेसची, पण त्या इथे अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे आता रिक्षा करावी लागणार आहे. तर रिक्षा करून आम्ही पोहोचलेलो आहोत विसावा भक्त निवास संकुलात. वीस रुपये पर पर्सन सीट घेतात.
हो ना. सो आत्ता वाजल्या जवळपास सव्वा सात आणि आम्ही आता अ, विसावा भक्तनिवास संकुलात आलेलो आहोत. आणि बघू आता रूम बुक करायचा आहे, कारण की थोडी विचारणा केली आम्ही आनंद विहारमध्ये आणि जे मंदिराच्या जवळ जे विसा भक्तनिवास आहे तिथे फुल आहेत, ते चार चार तासाची वेटिंग असते. सो ते म्हणाले रिक्षावाले आम्हाला की तुम्ही इथे जा विसावामध्ये, तुम्हाला इथे इझिली रूम मिळेल. सो आम्ही नऊ जण आहोत आणि दोन मुलं, त्यामुळे दोन रूम घेऊ आम्ही, बघू.
रूम नोंदणी कार्यालयात आहोत आपण. वेटिंग रूम आहे, पाहून घ्या. अशा प्रकारचा फॉर्म भरावा लागतो आपल्याला आणि त्यामध्ये आपली आणि आपल्यासोबत असलेल्या माणसाची माहिती द्यावी लागते. आपल्या माहितीसाठी अशा प्रकारचे साईन बोर्ड्स प्रत्येक ठिकाणी लागलेले आहेत. फोर बेड कूलर रूम आपण बुक केलेला आहे, साडेआठशे रुपये.
हम्म, चार चोवीस हजार आहेत. मग आपलं रूम आठ आणि दोन, दोन रूम भेटले आहेत भक्तनिवास तीनमध्ये. रूम भक्तनिवास तीन, रूम नंबर नऊ, आठ पण भेटलेलं आपल्याला.
फर्स्ट इम्प्रेशन तर खूपच भारी आहे, तुम्ही पाहू शकता.
भक्तनिवास तीन आलेलं आपलं.
एंट्रन्स लॉबी पाहून घ्या, एखाद्या डिलक्स हॉटेलसारखी लॉबी आहे अक्षरशः. आधी आपला रूम कुठे आहे ते शोधू. फायर फायटिंग सिस्टम पण बघा प्रत्येक ठिकाणी लागलेली आहे. बिल्डिंगच्या मधोमध गार्डन सुद्धा आहे, लॉन आहे.
येस, आपलं रूम भेटलेलं आहे आठ ते तेरा, आठ आणि नऊ आपलं आहे. तुम्ही कोणता उघडला?
आठ.
आठ उघडला का? आपला हा नऊ आहे, नऊ नंबर रूम. सो दोन रूम घेतले आहेत आपण, चार बेडरूमचे दोन रूम घेतले. आठ आणि नऊ नंबरचा रूम ग्राउंड फ्लोअरलाच आहेत आणि आम्ही नऊ जण आहेत. आता त्या रूमचा तुम्हाला टूर देतो, कशी फॅस काय फॅसिलिटी आहेत आणि काय सुविधा आहेत तुम्हाला दाखवतो यामध्ये.
ही आपली चावी. हा रूम नंबर आहे नऊ नऊ रूम, तीन नंबर. तीन नंबर जो आहे हा भक्त निवास क्रमांक आहे आणि नऊ नंबर रूम ग्राउंड फ्लोअरच आहे. आणि हे बघा, चप्पल ठेवायला स्टँड दिलेला आहे, तुम्ही ते चप्पल ठेवू शकता. समोरच आरसा दिलेला आहे. आणि हे रूम बघा, चार बेडरूम आहेत, चार बेड्स आहेत, ॲडजस्ट करू शकता. इथे एक आहे, हा बघा चार्जिंग पॉईंट्स आहेत, मोबाईल ठेवायला स्टँड आहे. आणि प्रत्येक रूममध्ये gajananmaharaj फोटो तुम्हाला पाहायला मिळेल. रूम बघा व्यवस्थित मस्त. तिकडे कूलरसुद्धा आहे. सो मित्रांनो, आत्ता जवळपास आठ वाजलेले आहेत. खूप लेट झालं यायला. साडेतीनचं टायमिंग होतं shegaon पोहोचण्याचं या ट्रेनचं. आम्ही जवळपास सात साडेसातला पोहोचलो. त्यानंतर मग पंधरा वीस मिनटं लागले आम्हाला रूम बुक करायला. तुम्ही पाहिले असेल प्रोसिजर कशी आहे, तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन मी प-, पुढच्या व्हिडिओमध्ये. रूम वगैरे बघून घ्या, छान रूम आहे, चांगल्या सुविधा आहेत. हे साडेआठशेचं रूम आहे आणि फोर पर्सनसाठी आहे, पण आपण ॲडजस्ट करू शकतो. जसं हे बघा, हे दोन बेड्स आहेत, आम्ही जवळ गेले ते. आता यामध्ये तीन जण झोपू शकतात, आरामात झोपू शकतात. जे बारीक माणसं तर चारही मा-, चार जण आरा इझिली झोपू शकतात. झालं तसं व्यवस्थित झालं. आता जाणार आहोत आम्ही जेवायला आणि नंतर मग आसपासचा जो परिसर आहे भक्त निवासाचा तोही दाखवेन तुम्हाला. या व्हिडिओमध्ये इतकंच. तर पुढच्या वेळी आपण इथल्या भक्त निवासाचं राऊंड घेणार आहोत, काय काय इथे सुविधा आहेत आणि कशा प्रकारचं. खूप मी बाहेर फिरलो थोडंसं, खूप मन प्रसन्न वाट वाटणार असं वातावरण आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याशिवाय प्रसादाला जाणार होतो आम्ही जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी, तर तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे पुढचा वेळा नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.